नमस्कार, विचार तरंगाच्या आजच्या भागामध्ये आपल्या मनापासून स्वागत. वाचन संकल्प महाराष्ट्राचा 1 ते 15 जानेवारी हा अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येत आहे आणि आम्ही सुद्धा आमच्या कुंडल गावाच्या या वाचनालयामध्ये सार्वजनिक हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे आणि यासाठी आज माझ्या मैत्रिणीसुद्धा हा उपक्रमामध्ये सहभागी झालेल्या आहेत. ही सर्व पुस्तके आम्ही पाहणीसाठी घेतलेली आहेत, अतिशय सुंदर आहेत. त्याच्याबद्दल आता हा प्रत्येकजण आपापलं थोडं मत मांडतील. अनुष्का, तुझं काय म्हणणं आहे?
महाराष्ट्र सरकारने हा उपक्रम राबवून खरंच खूप चांगलं काम केलं आहे. पुस्तकं आम्हाला वाचायला मिळाली त्याबद्दल मी महाराष्ट्र सरकारचे आभार मानते.
वाचन कौशल्यामुळे आपल्याला पुस्तकांची खूप आवड होईल.
पुस्तक प्रदर्शनामध्ये आम्हाला विविध प्रकारची पुस्तकं पाहायला मिळाली. निरनिराळ्या प्रकारे आम्ही ते सगळं एकत्र केलं, त्यामुळे आम्हाला खूप असं वेगळं काही आज अनुभवायला भेटलं, त्याबद्दल खरंच खूप आभार.
ही पुस्तकं वाचून आम्हाला वाचनाची आवड निर्माण झाली. वाचन आम्हाला खूप सोपं वाटू लागलं आणि अजूनही खूप पुस्तके असंच वाचू वाटतात.